आता आण मग.
ही आणायला बरं
आता पाणी कोण आणणार? आता मी काय आणणार नाही बाबा पाणी. त्या दिवशी घागर फुटली मायला.
प्यायला डोसा.
घागर फुटली. आता दोन घागरी आणावं लागतील नावे आपल्याला बी. दोन घागरी नाही म्हणलं तर 300-350 रुपयाला येईल ना प्लास्टिकची घागर. हा, सॉक्स तर फाटून गेलेत माझे. कसे फाटले तर बुटामध्ये. दुसरे आणावं लागतील जोड, दोन जोड आणावं लागेल मला. आण बापू, चहा पितो ना आता, डबल तंबाखू खातो.
या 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 या.
माझा बाटवा बी आणला नाही. हा हा, गरम केला का चांगला?
गरम केला मी.
हा, चाळणी आणा.
आणायला.
आणा. झाड माहुऱ्याचंच आलंय. कसलं आलंय झाड ती माहुऱ्याचं छान. पाणी त्याला काय पाण्याची कमी नाही हा झाडाला. छान माहुऱ्याचं झाड आलंय नाहणीच्या साईडला.
मोहरीच आहे ती.
हा.
आणि तिथं टमाट्याचं आहे.
ती बघा.
मी नाही पाडलं.
मग त्याला
आ, टमाट्याचं बी झाड आलंय बाबा. हो, टमाटे बी आलेत.
टमाटे आले त्याला.
हा.
काय कोणी ठेवले रे?
हा, पाणी कमी नाही याला का? भांड्याचं पाणी आहे, आंघोळीचं पाणी आहे त्या झाडायला.
उपटू वाटत नाही ते मोहऱ्याच.
हा, मावऱ्याचं मावऱ्या लागत येत आता काही दिवसाला.
उपटू वाटत नाही ते.
पलीकडं वाडं पडलंय.
मी उपटू
हा, एका गाढवाची आईश व्हायला लागली वाड्यावर.
का मग?
पप्पा, मोहरीचं झाड उपटू का?
हम्म हम्म
मोहरीचं झाड उपटू.
का रे?
म्हणूनच उपटू वाटत नाही मला. हिरवं छान आलंय.
हा.
इकडं चहा प्यायला.
आणि तू कशाला बसलीस इथं? चहा प्यायला का? हम्म.
मी तर आणलं होतं आज.
तेवढा चहा का? हा हा,
तिला तेवढ्या देऊन आली असती तर अंकलला गरम
कोण?
दिलाय की मागाच.
मला दिला की.
का तिला मला करू दे बरं.
भांडे घास तेवढे.
मला पप्पा सोबत जायचं.
भांडे घास.
भांडे घास एवढे.
कुठं जायचं?
सकाळीच घातलं ना ग मी.
एवढेच आहेत की चारच.
नाही, चार आहेत का? ती दिसायली की किती मोठी आहे बघा बाबा. चार आहेत म्हणे, चार भांडी.
किती काय आहेत भांडे? परात भरून आहेत का?
मग का
काय परात भरून आहेत का भांडे?
परतच भरून आहेत का दिसणार का?
मग किती किती वेळ लागायला तुम्हाला घासायला? हा, घासायचे असते काय व्हायला?
सकाळी घासले 7 वाजता मी सकाळीच घासले.
हम्म? हम्म.
तिथं डबल सातलं सुटलं चलला.
झाड निर्मळ केली की लेकरांनी.
सगळं झाडून अंगण फिंगण निर्मळ केलंय सगळं झाडून लेकरानं.
आता हाय लेकरू तुला बघ कसं आहे.
टमाटे कवाशिक लागलीत की मला काय कळ नाही त्या झाडाला. हा, होय रे?
मला कालच दिसले हो का,
काय परवा दिवशी.
मला आता दिसलीत बापून सकाळा म्हणले टमाटे लागले तर झाडाला.
हो का
राहू दे राहू दे राहू दे.
तोडून टाक. मला खेळायला मी घेते
त्या झाडावरचं जरा धुरळा फिरुळा हे करायचं, धुवायचं झाड, पाणी टाकायचं.
हे गप गाय, पाणी स्टॉप घाण करू नको.
अगे घाण करायला का अन्नाला टाकायला की
मी अन्न काय गरज नाही तसला.
हम्म हम्म. झाडाला पाणी द्यायचं का?
मग तोडून टाकते होती माहुऱ्याचं झाड. माझ्या टमाट्याचं झाडाला बघा ना काय म्हणाली.
काय म्हणा?
काही बी म्हणू नको टमाट्याच्या झाडाला. ठीक आहे.
माहुऱ्याचं
काम झालं.
टाकून दे चहा तिकडं.
मला प्यायचं आहे ना.
पी मग पटकन.
प्या, लय मोठा झाला तिथे फेकून तिकडं.
पण पिली म्हणतो.
ती लाकूड दे ग.
पुन्हा पिऊ नसतंय, चांगला नाही नसतंय आहे का?
ती त्याच्यात ओतून ठेवला असता, ती तिकडच नेलंय की.
थापाय लागले दोघ जण.
झाडाला काय
राहिला चिखल त्यांचा, दुपार होती त्यांना. काय झालं?
बघितल्यात मग तरी.
काय बघितल्यावर?
बाय, ती लाकूड दे मग.
चल मी तेवढा फड लावून येतो ना, आंघोळ करतो, पुन्हा फ्रेश होतो.
ये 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 ये.
आता काय न ग, पुन्हा फ्रेश होतो.
कधी पुन्हा? उद्या.
आ उद्या कशामुळं?
उद्या.
आता फ्रेश व्हायचं. उद्याच्याला मंगळवार आहे, बाजार आहे.
उद्या चिकन नसेल घ्यायचं.
उद्या नाही चिखल घ्यायचा. शाळा उगाचच बुडीली का नाही बापून आज?
बरं झालं बुडीली.
काय गरज नाही का? आता उद्याच्याला जा, तिकडे नेऊन सोडणार आहे आज संध्याकाळी.
नाही.
हा का?
काय गरज नाही.
शाळा नाही का शिकायची?
नाही शिकायची.
शाळा करायची.
कळल पुन्हा होय.
कळू द्या काय कळायचं.
हा पोरीला दिवस कमी असते तर वागा शिकायला आहे का नाही महादेव?
त्यांचं लग्न करून टाक असं.
हा पुन्हा लगे लग्न करून टाकावं लागतं या पोरायला.
अच्छा.
कसं असतंय, शिकाय टाइम असतंय पोरायला, त्यांना काही बी शिकू शकते ती कला काही बी. पोरीला काय काय शिकणार आहोत तुम्ही आणि काय करणार आहोत पुन्हा? हा नुसतंच नग शाळा नग होय, असले नाटकं करायला काय आहे तुमचं? आणि तू काय दाताड काढायला लागली सगळे? खरं ती बोलायला, खरं बोललेलं माणसाला मजाकच वाटतंय बाबा.
पूर्वी मेन कपडा टाक
काय आहे?
बसा, आम्हाला काय करायचंय?
बरं, जाळ लागलाच नाही बरं.
शाळा शिका म्हणायला लागला, काहीतरी शिका कला, सपोर्ट करते तर मायबाप होय,
काय ग?
तर काहीतरी शिकून निघायचं कला फिला.
ते बघ कुठं गेली पलीकड.
नग वाटायला ह्यांना शिकायचं.
तिथं मेन कपडे चुलीत घालती जाळाव.